आपल्याला पाणी संघर्ष समितीच्या नियोजनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच व्यासपीठ आणि बावीस गावातून आलेले सर्व शेतकरी वर्ग, आज खरं तर या सर्व बावीस गावातील शेतकऱ्यांचे तळमळ आपण ऐकत आहोत. मला वाटलं आता इस्लामपूरला नंबर येणार नाही, कारण आता सरांनी उल्लेख केला की हे पाण्याखालची गावं आहेत, परंतु खरंच सरांना मला सांगावं असं वाटतं की ही जरी पाण्याखालची नेते मंडळी असतील तरी ही सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी झटणारी आणि सर्वांना न्याय देणारी, खांद्याला खांदा लावून तुमच्या बरोबर दुष्काळातही साथ देणारी मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर बसलेली आहेत. खरं तर या पाणी संघर्ष समितीमध्ये सन्माननीय राणे सरांनी सविस्तररित्या आपल्याला सर्व प्रस्ताविकामध्ये मांडलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण त्या नियोजनात सहभागी आहोत. सरांचा खूप वर्षाचा दांडगा अनुभव आहे. त्यांनी केलेलं कार्य आदरणीय आमदार साहेबांच्या साथीनं आपल्या सर्वांना ते पूर्ण करायचं आहे. कारण पाण्यासाठी जर आज आपण पाहिलं तर खरं तर या आपल्या तालुक्यात मला तर मनापासून वाटतं हे राज्य चालवायचं असेल तर खरं तर पश्चिम महाराष्ट्राने चालवावं. कोणतीही गोष्ट घ्या, आपल्या भागाचा आपल्या परिसराचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. आज सरांनी तो उल्लेख केला की या संघर्ष समितीचा शुभारंभ आमच्या इस्लामपूरचे ग्रामदैवत आणि पंचक्रोशीचे श्री क्षेत्र संभाजीबाबा मंदिरामध्ये झालेला आहे. मला अभिमान वाटतोय, कारण तिथून या यात्रेची किंवा तुमच्या संघर्षाची एक सुरुवात झाली आणि त्यामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मला सांगायला आनंद होतो, या पाण्याचं महत्त्व आपण जाणलं पाहिजे. आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपल्या सर्वांचे नेते या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी खूप संघर्ष केला. खरं तर त्यांचं मनापासून आभार मानलं पाहिजे, धन्यवाद दिले पाहिजेत की जेणेकरून ते आता मगाव त्यांचा उल्लेख निघाला. खरं तर सरांनी तो उल्लेख केलेला आहे की दादा पाटबंधारे खात्याचे मंत्री असताना त्यांच्याकडे ज्यावेळेस ते या नीरा देवधरच्या कॅनलची फाईल आली मंजुरीसाठी, तर त्या त्यामध्ये दादांनी पाहिल्यानंतर माळशिरस तालुक्याचा उल्लेख त्यामध्ये त्यांना दिसलेला नाही, तर त्या दादांनी ती सही थांबवली आणि ते तक्रार मुख्यमंत्र्यांकडे गेली. वसंतदादा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे. तर त्यांनी दादांना विचारल्यानंतर दादांनी सांगितलं, दादांना त्यांनी सांगितलं की दादा म्हणतील तसे त्यांचा तालुक्यात समाविष्ट करा, दादा सही करतील. हा अभिमान आपल्याला असला पाहिजे, कारण आपल्या तालुक्याची तळमळ ह्या नेत्यांनी मनावर घेतलेली आहे. त्यानंतर मागील काही दिवसापूर्वी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांचंही मी भाषण ऐकलं अनेक ठिकाणी की आपल्या कॅनलचं पाण्याचे नियोजन असेल की पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं केलं पाहिजे, वेळोवेळी पास भरले पाहिजेत, आपल्या तालुक्याची मागणी त्या रेकॉर्डवर असली पाहिजे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना भविष्यामध्ये पाणी पुरणार नाही राज्यात, तर आपण आता चालूला ज्या गोष्टी घडतात, कॅनल वाहतोय हे दिसतंय, आपल्याला पाण्याची गरज वाटत नाही, परंतु त्यांनी अनेक वर्षापूर्वी जी काय परिस्थिती येईल पंचवीस तीस वर्षापूर्वी, तर मागील पिढीला पिढी आपणाला आपण जर आता पाण्याचं नियोजन व्यवस्थित नाही केलं तर मागील पिढी आपल्याला माफ करणार नाही. तर हे खरंच आहे की आपल्याला चालूच बघून चालणार नाही, भविष्याचा विचार आपण मागील पिढीचा विचार आपण केला पाहिजे. त्या दृष्टीनं आपल्या तालुक्याचे आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, त्याचबरोबर आपल्या माढा तालुक लोकसभेचे खासदार रणजितसिंह मोहिते पाटील सॉरी धैर्यशील मोहिते पाटील साहेब, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, दोन आमदार एक खासदार, आपली सर्वांची शेतकऱ्यांची तळमळ या लढ्यास उभा करून आपण या संघर्ष समितीमार्फत आपल्या या बावीस गावांना यश देण्याचं काम आपल्या सर्वांच्या हातून व्हावं मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु आज नियोजनाची मीटिंग आहे, ही तळमळ आहे. आज एकट्या आमदार साहेबांना किंवा आपल्याला सर्वांना आम्हाला एक एकट्याचा कोणाचा फायदा होणार नाही हे पाणी आणल्यानंतर, पण ही सर्वसामान्य जनतेला या परिसरातील कोणताही शेतकरी ह्या पाण्यापासून वंचित राहिला नाही पाहिजे, कोणताही गाव वंचित राहिला नाही पाहिजे, ही तळमळ आपल्या सर्वांची आहे. या दृष्टीनं आपण सर्वांनी आमदार साहेबांनी जे नियोजन केलंय त्या नियोजनामध्ये आपण मनापासून उतरूया, सर्वांनी साथ देऊया. आणि जे आत्ता जी सर्वांनी प्रत्येक गावचा लेखाजोखा किंवा ती काय तळ पाण्याविषयी जी अडचणी निर्माण केलेल्या झालेल्या सांगितल्या त्या अडचणींना न्याय देण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया आणि या लढ्याला यशस्वीरित्याकडे वाटचाल करत आपण आमदार साहेबांना साथ देऊया. हीच या ठिकाणी मी माझे दोन व्यक्त शब्द व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.